हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना. Good morning, good morning भावा बहिणींनो. हो का, कसं दिसतंय झाड आपलं? तर आताच तुमचं दाजी आलं हो का बाजार घेऊन. नवऱ्याला लावला होता बाजार आणायला. घरात कालवणाला काय राहिलं नव्हतं, काय नव्हतं. आणि काल बाजार काय आहे तर हो का, नुसता वांग, बटाट आणि शेपूची भाजी आणली आहे. तर त्यांना म्हणलं गरगाटी भाजी लय दिवस झालं हाटीव भाजी खाल्लेली, घेऊन या म्हणलं हाटीव भाजी. तर लावती आणायला. दोडकं बी आणल्या तर बरं का, नगुट घ्या तसलं एवढू एवढूलच नुंगुळच आहे तर दोडक. करते ना नीट. दाजीला बाजरीचं दळण म्हणलं घेऊन जा तेवढं नीट करून. रात्री आणलंय गव्हाचं दळून, म्हणलं बाजरीचं दळण हो का कशी आहेत. साबण निरमा आणलाय, कपड्याचं साबण. दुनिया मांगे अपनी मुरादे, मैं तो मांगू साजन. हो हो हो. ही काय बाजरी थोडी होती, ती करायची आता. आणि खडं खुडं नाही तर काय, पण आपली उपणून न्यायची.
थोडं थोडं नसते त्यात काय.
इथं ध्यान राहू द्यावं, मी आली ही घेऊन आली ते डुरकुल डारकुल.
दूध कोला आणलं होतं ना मी, का नाही?
रात्री तुमच्या दाजीने बघा काय कार्यक्रम केलाय गुडघ्याचा. रताळावाने फोड आणलाय, त्याच्यावर गरम झार तेल टाकून.
मग
कवा समजायचं ह्या नवऱ्याला एक कसा सांभाळलाय म्या आतापर्यंत ती माझ्या जीवाला माहिती आहे. पाहिली कशी असेल का? अयो, डोळ्यात गेलं ग बाया माझ्या. अरे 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 अरे, काय नाही, जाऊ द्या. लय नाही ना सांडली?
ते चाललं दिसेल ना इथं खायला.
हा, राहू दे. आत गेली ना मधी, जाऊ दे. बघूला ठेवा तिकडं पलीकडं. कोथिंबीर ही ठेवते निवडून मी.
त्या ते कसलं गाव आहे?
ते ह्याच्या होता बाजरीचा आहे का गव्हाचा आहे ते?
कशी झाली दाजीची मैना? का दाखवायची राहिलीच भाऊ बहिणीनं तुम्हाला. बरं झालं दाखवते आता. हो का केली का नाही नवी कॅट? आता इथं शिवण्याचं नाव नाही म्हणून आहे ना जरा ही दिसती व बुच बुच दिसतंय भुंड. हो का नवं टाकलंय सगळं नवं. उग दाजी एवढा खुश नाही झाला बाय. 2 दिवस झालं माझा विचार पण घ्यायना. जशी महिना ताब्यात आली तशी.
बोला ना सर,
हा बोला ना सकट इतका टमकीवानी ही झाला दाजी.
बोला ना सर. खडं नाही लागा एवढं.
खडं नाही त्यात. काल गव्हाचं केलं आम्ही मरणाचं दळण झालं. आता एक गोणी तर संपली.
चाळण्याची नाही गरज याला.
हम्म
चाळण्याची नाही गरज.
पण तरी बी चाळायचं.
काय नाही कोणाचं.
दुनिया मागे अपनी मुराद. मी आले डुरकुली घेऊन. योग बाजरी सांडली वय बरीच लय. अपने मुरादे में तू मागो साजन. त्या डुरकुली दे बरं मिरच्या ही टाकायला. त्या फ्रीज मधली काढून ती मिरच्या हे निसते मी. अयो अरे देवा, जंपराव बसायचंय भाऊ बहिणींना अजून. जंपर शिवायच्यात लय डोक्याला माझ्या टेन्शन टेन्शन आहे, काय सांगायचं. तेल एक आमचं डोक्याचं आहे ना, हे मिशन एक आहे ना, ती व सामान ठेवायलाच केली आहे. गोळा खोबऱ्याचं तेल तुम्हाला सांगते लय काय काय डोक्याचं तेल, पावडरचं डबं, नटायचं सामान. हे नेऊ का?
आणि त्या कोथमीर अजून.
अजून मिरच्या ह्यातच टाकू.
हा, मिरच्या त्यातच टाक.
दाजीला बसवला तुमच्या दळा नीट करायला. लय बी झालं दाजीला अजिबात घरातलं कोणतं काम नाही भावा बहिणी. हा
करायची काय म्हणजे सोडून दिले मी.
सोडून दिलं.
हा, मग काय नाही, पुरी मोठा झाले आता, करायची काही गरज नाही बसत जायला.
नांदा गेल्या पोरी मग.
मग तो
हा
बघा जीवाला किती लागतोय लागा, दोन भाकरी खापल्या झाली. हं? खरं आहे का नाही?
मग काय तर दोन तुकडं केलं तर हा काम बी एवढं करावं लागायचं नाही.
दोन तुकडे गेले आपलं, काही गरज नाही.
500 रुपयाचा बाजार आणला तर 15 दिवस खाऊ.
15 दिवस काय
हा
तसं लईच अडचण आली तर आहे तर बहीण भाऊ आहेत ना, 10-5 रुपये पाठवते अडचण आली.
आणि रात्रीच म्हणत होतं एक लाईव्हला, मी एवढं एवढं पैसे तुम्हाला पाठवल्या तर कवा कवा माघारी देणार आहे. संजूनी माझं पैसे बुडावलं इतकं इतकं घेऊन, तो माझं पैसे नाही माघारी पाठवलं. तर त्याला म्हणलं स्कॅनर पाठव आपलं, सॉरी स्कॅनरच म्हणते, स्क्रीनशॉट पाठव का असं कितीचा बी आकडा असू दे, सगळ्यांना दाखवून मग तुझं पैसे सोडते.
हा स्कॅनर पाठवू, स्कॅनर हा देऊन टाकू हो, ह्या माणसाने आम्हाला सोडलं.
हा काय बाई लोक आहेत, काय बोलत्याल तपास नाही लागायचा. अरे बाबा इथं कष्टाचं पुराण आहे होय.
मग काय
एवढं कष्ट करून लोक घाम गाळून एवढा जीवाला त्रास घेऊन ती पुराणा तर हरामाचं कोणाचं पुरायचं. चला बाया भाऊ बहिणीनं पडू द्या तिकडं, कुठं तसल्यांच्या नादी लागता. खाऊ द्या जीवाला भाजी साजी करून. हा होय, भाजी फिजी जीवाला करून खाऊ द्या.
मागं बी एक बरं का तुम्हाला सांगतो, पुण्याचा माणूस आहे, त्याचं काही नाव नाही सांगत बरं का मी. ज्यावेळी दाजीच्या गाडीचा घोटाळा मग सगळं हा ऑनलाईन जास्त
गांडवा गंडवीची कामं चालतात ऑनलाईन जास्त, म्हणून विश्वास ठेवत नाही मी तर ऑनलाईन लोकांवर.
नाही. आता या गाडीला जवळपास भरपूर खर्च झालेला आहे.
म्हणजे
त्याचं अख्खं नवं मटेरियल सगळं नवं टाकलं तिथं. बघ दाखवलं तुम्हाला आता. आता एक म्हणजे दादा आपले व्हिडिओ बघतात पहिल्यापासून, मला फोन बी येतो त्यांचा, असं काही नाही. आता आपण त्यांना काही बोललो नाही जास्त, काहीच बोलत नाही. मला बळजबरीने मला फोटो, गाडीचे फोटो पाठवा, तुमच्या जे गाडीचं मटेरियल गेलंय ना ते तुम्हाला मी ऑनलाईन पाठवतो.
अजून येतंय मटेरियल, 10 वर्ष झालं.
हां काय होतं माहिती आहे का, आपण काय बळच कोणाच्या मागं नाही लागत, पाठवा पाठवा आणि द्या द्या म्हणून.
चौकशी असते ती.
पण मोठ्या बाता कशाला कराव्या लोकांनी, मला एवढं कळत नाही.
हा, ही मला म्हणायचं आता मी काय बळच माग लागलोय का की बा नाही नाही बा मटेरियल मला का पाठवलं नाही? हा, गाडीचं मटेरियल जे गेलेलं होतं ना, खोपडी झालं, मधलं पॅनल झालं, बॅटरी झालं, काय कुठं वायरिंग अमकं तमकं, परत आता तिला बराच खर्च आलेला आहे. आणि आपण मग आता बळजबरीने मला फोटो काढायला लावलं, गाडीचं फोटो पाठवलं, त्याला झालं 4-5 महिने. आता लई कोणावर असा विश्वास टाकून नाही उपयोग.
आपण तर सोडून दिला विश्वास.
हा,
तिथं सख्यांवर विश्वास नाही तर त्यांच्यावर कवा धरावा? त्यांना तर आपण बघितलं बी नाही. ज्यांना रोज बघतोय ती सुद्धा विश्वासाचा घात करते ते.
आता मध्ये परत मला त्या दादांचा फोन आला, काय चाललंय दाजी, अलीकडे अलीकडे तुम्ही व्हिडिओ टाकीत नाही.
नाही टाकत म्हणायचं.
काय आता नाही टाकत म्हणलं, लाईव्ह येत नाहीत. मी काय म्हणलं, आलोच संध्याकाळी बघा. काय लोक विश्वासाची राहिले नाहीत, नाही तर बोलावंच नाही मी म्हणतो, आहे का नाही?
मोठी बोल.
शब्द दिला तर करून दाखवा नाही.
बरं जाऊन द्या, मरू द्या भावा बहिणीनं. आपण तर नाही कोणा विश्वास ठेवत. तरी मी त्यांना लय वेळा सांगितलंय अव, तरी माझ्यामुळं ती एवढं ही नाही तर कवाच लुटून काय लोकांनी विकून खाल्ला असता नवरा माझा.
हा, एवढा येडा आहे तवा लुटून काय.
एवढा नाही. मग कोणा विश्वास टाकून.
याला एखादी पिशवी बाजूला
गरम चाय की प्याली हो.
याला बाजूला पिशवी आहे का? हेच बाय ह्याच्यात आणलो
यात कशाला गोणी तर आणायची दळून.
मग पिशवी नाही, गोणी मोठाल्या गोण्या, मोठाल्या गोण्या
मसलय गोण्या आहे त्या. आणि मग मोठ्याल्या गोण्या असल्या म्हणून काय झालं त्याला? का पोत भर असल्यावरच मोठ्याल्या गोण्या नेते ती.
काय होतंय तेव्हा त्यात म्हणल्यावर.
चला भावा बहिणींना, करते आता हो का ही मिरची. बाय बाय सगळ्यांना. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटूच पुढच्या इडेवात. Bye bye.